नमस्कार. आज आपण एका अशा पुस्तकावर बोलणार आहोत ज्याने अनेकांना पैशाबद्दल वेगळा विचार करायला लावला. रॉबर्ट कियोसाकी यांचं श्रीमंत बाबा गरीब बाबा.
हो, खूप प्रसिद्ध पुस्तक आहे.
अगदी. आपल्याकडे याच्या मराठी आवृत्तीतले काही महत्वाचे उतारे आहेत आणि आज आपण जरा सखोल बघूया. या दोन वेगवेगळ्या आर्थिक विचारसरणी काय आहेत, त्यामागचे धडे काय आहेत. पुस्तकाचा गाभा तसा म्हणजे दोन वडिलांची गोष्ट आहे. एक, ज्यांना लेखक गरीब वडील म्हणतात, ते खूप शिकलेले होते, चांगली नोकरी होती, पण पैशाच्या बाबतीत खूप पारंपरिक विचार.
हो, म्हणजे खूप शिका, चांगली नोकरी मिळवा.
बरोबर, सुरक्षित आयुष्य जगा. आणि दुसरे वडील म्हणजे मित्राचे वडील, ज्यांना ते श्रीमंत वडील म्हणतात. त्यांचं शिक्षण कमी, पण व्यावसायिक डोकं जबरदस्त.
आणि त्यांनी आर्थिक स्वातंत्र्य मिळवलं.
अगदी. लेखक म्हणतात की खरी समृद्धी फक्त पगारावर नसते, तर तुमचा पैसा तुमच्यासाठी कसा काम करतो हे महत्वाचं. चला मग जरा खोलात जाऊया.
नक्कीच. आणि इथेच येतो महत्वाचा मुद्दा आर्थिक साक्षरतेचा, फायनान्शियल लिटरसी ज्याला म्हणतात. म्हणजे बघा, आपलं शिक्षण आपल्याला नोकरीसाठी तर उत्तम तयार करतं, पण पैसा कसा वापरायचा, वाढवायचा कसा, हे सहसा शिकवलं जात नाही.
बरोबर.
आणि श्रीमंत वडील म्हणतात की हेच ज्ञान, ही आर्थिक साक्षरता, हीच खरी संपत्ती आहे.
पुस्तकातला एक मला वाटतं सगळ्यात महत्वाचा मुद्दा सुरुवातीलाच येतो, संपत्ती म्हणजे ॲसेट्स आणि जबाबदाऱ्या म्हणजे लायबिलिटीज यातला फरक.
अगदी बरोबर.
लेखक म्हणतात श्रीमंत लोक संपत्ती जमा करतात आणि गरीब किंवा मध्यमवर्गीय लोक ते जबाबदाऱ्या घेतात. आणि गंमत म्हणजे त्यांनाच संपत्ती समजतात. हा नेमका काय फरक आहे?
हो, आणि हा फरक समजणं इतकं महत्वाचं आहे ना, कारण सगळा पैसाचा खेळ यावरच आहे. पुस्तकातली व्याख्या अगदी सोपी ठेवली आहे त्यांनी.
अच्छा.
संपत्ती म्हणजे अशी कोणतीही गोष्ट जी तुमच्या खिशात पैसे टाकते.
रेग्युलरली.
उदाहरणार्थ, जी गोष्ट तुमच्या खिशातून नियमितपणे पैसे बाहेर काढते.
जसं की?
जसं की तुमचं घराचं कर्ज, गाडीचं कर्ज, त्याचे हफ्ते भरावे लागतात ना, किंवा क्रेडिट कार्डचं बिल, मोठी गाडी घेतली तिचा मेंटेनन्सचा खर्च, या सगळ्या लायबिलिटीज.
बरोबर. <laughs> श्रीमंत वडिलांचा सल्ला एकदम स्पष्ट, फक्त संपत्ती घ्या, जबाबदाऱ्या टाळा.
<laughs>
पण एक मिनिट, हे ऐकायला किती सोपं वाटतं, पण आपल्याकडे घर घेणं हे किती मोठं स्वप्न असतं. आपण त्याला आयुष्याची कमाई, मोठी संपत्ती मानतो.
हो हो, बरोबर.
मग पुस्तकाच्या व्याख्यानुसार जर त्यावर मोठं कर्ज असेल, दर महिन्याला मोठा हप्ता जात असेल, तर ते घर जबाबदारी ठरतं.
हो.
हा विचारच अनेकांना पटणार नाही पटकन.
अगदी. आणि हाच या पुस्तकाचा जरासा वादग्रस्त मुद्दा आहे, पण खूप महत्वाचा. लेखक असं नाही म्हणत की घर घेऊ नका.
अच्छा.
ते म्हणतात की घराकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला. जर ते घर तुम्ही फक्त राहण्यासाठी घेतलंय, त्यावर मोठं कर्ज आहे, तर ते तुमच्या खिशातून पैसे काढतंय, टाकत नाहीये. म्हणून आर्थिक दृष्टीनं ती एक जबाबदारी झाली.
खरी संपत्ती ती जी उत्पन्न तयार करते. म्हणजे समजा तुम्ही दुसरी प्रॉपर्टी घेतली आणि ती भाड्याने दिली. त्या भाड्यातून कर्जाचा हप्ता, इतर खर्च जाऊन सुद्धा तुमच्या हातात काही उरत असेल तर ती झाली तुमची संपत्ती.
ओके, म्हणजे तो पैशाचा प्रवाह, कॅश फ्लो महत्वाचा आहे. पैसा आत येतोय की बाहेर जातोय.
अगदी बरोबर. मालमत्ता असणं पुरेसं नाही, ती तुमच्यासाठी काय करते हे महत्वाचं आहे.
हा फरक कळला की मग पुढचा मुद्दा अजून स्पष्ट होतो. पैशासाठी काम करू नका, पैशाला तुमच्यासाठी काम करायला लावा. याचा अर्थ काय?
नोकरी सोडून द्यायची?
नाही, तसं थेट नाही. याचा अर्थ असा की फक्त ॲक्टिव्ह इन्कमवर अवलंबून राहू नका.
ॲक्टिव्ह इन्कम म्हणजे तुम्ही स्वतः काम करता, वेळ देता, कष्ट करता आणि मग तुम्हाला पगार किंवा फी मिळते. नोकरी, व्यवसाय हे झाले ॲक्टिव्ह इन्कमचे मार्ग. पण श्रीमंत होण्यासाठी किंवा आर्थिक स्वातंत्र्यासाठी पॅसिव्ह इन्कमचे स्रोत तयार करणं गरजेचं आहे. निष्क्रिय उत्पन्न.
निष्क्रिय उत्पन्न, पॅसिव्ह इन्कम म्हणजे नेमकं काय आणि ते कसे मिळवायचं? म्हणजे ज्यांचा पगार अगदी जेमतेम असतो त्यांनाही शक्य आहे का?
नक्कीच शक्य आहे. वेळ लागतो, नियोजन लागतं, संयम लागतो, पण शक्य आहे. पॅसिव्ह इन्कम म्हणजे असं उत्पन्न जे तुम्हाला तुम्ही प्रत्यक्ष काम करत नसतानाही मिळत राहतं.
अच्छा, कसं?
अनेक मार्ग आहेत. समजा चांगल्या कंपन्यांचे शेअर्स घेऊन ठेवणं, ज्यातून डिव्हिडंड मिळतो, किंवा म्युच्युअल फंडात SIP करणं, एखादी जागा भाड्याने देणं, पुस्तक लिहून रॉयल्टी मिळवणं. आणि आजकाल तर इंटरनेटमुळे कितीतरी संधी आहेत. Blog, YouTube channel, online course. सुरुवात लहान असू शकते. 100 रुपयांची SIP सुद्धा सुरुवातच आहे. महत्वाचं काय तर सुरुवात करणं. तुमचा उत्पन्नाचा स्रोत फक्त तुमचा पगार नसावा, हे पुस्तक सांगतो.
हे ऐकायला खूपच छान वाटते, पण मग यात धोका नसतो का? गुंतवणूक म्हटलं की रिस्क आलीच.
बरोबर.
आणि इथेच परत ते दोन वडील येतात. गरीब वडील काय म्हणतात? धोका घेऊ नका बाबा, सुरक्षित खेळा.
हो, FD करा, बँकेत पैसे ठेवा.
अगदी. पण श्रीमंत वडील म्हणतात, धोका कसा मॅनेज करायचा हे शिका. यात काय फरक आहे नेमका?
हा खूपच महत्वाचा फरक आहे. गरीब वडील म्हणजे ती आपली पारंपरिक विचारसरणी, सुरक्षित नोकरी, बँकेत बचत, धोका कमी पण परतावाही अगदी कमी.
महागाई वाढते तसे पैसे वाढत नाहीत तिथे.
बरोबर. म्हणजे तुमचे पैसे प्रत्यक्षात कमी होत आहेत. श्रीमंत वडील धोका टाळायला नाही सांगत, ते म्हणतात धोका समजून घ्या. त्यालाच म्हणतात कॅल्क्युलेटेड रिस्क, विचारपूर्वक घेतलेला धोका.
म्हणजे काय नक्की? कसा घ्यायचा विचारपूर्वक धोका?
समजा शेअर बाजारात पैसे लावायचे आहेत. कुणीतरी सांगितलं, टीव्हीवर बातमी बघितली आणि पैसे टाकले. हा झाला जुगार, गॅम्बलिंग.
पण तुम्ही त्या कंपनीचा अभ्यास केला, तिची बॅलन्स शीट बघितली, तिचं भविष्य काय आहे पाहिलं, बाजाराचा ट्रेंड तपासला आणि मग विचार करून पैसे गुंतवले, तर तो झाला कॅल्क्युलेटेड रिस्क. यातही नुकसान होऊ शकतं, कोणी नाकारत नाही, पण शक्यता कमी असते आणि तुम्हाला माहीत असतं की तुम्ही काय केलंय आणि का केलंय. श्रीमंत लोक धोका घेतात, पण माहितीच्या आधारावर. ते रिस्क मॅनेजमेंट शिकतात.
म्हणजे काहीही न करणं, पैसे नुसते बचत खात्यात ठेवणं हा सुद्धा एक धोकाच आहे. महागाईचा धोका.
अगदी बरोबर. पर्चेसिंग पॉवर कमी होण्याचा धोका. म्हणून धोका अटळ आहे, फक्त तो हाताळायला शिकायचं.
याला जोडून पुढचा विचार येतो, फक्त नोकरीवर अवलंबून न राहता स्वतःच्या व्यवसायावर लक्ष केंद्रित करा. म्हणजे आता सगळ्यांनी नोकऱ्या सोडून धंदे सुरू करायचे का?
नाही नाही, तसं नाही. याचा अर्थ थोडा वेगळा आहे. स्वतःचा व्यवसाय म्हणजे फक्त दुकान किंवा फॅक्टरी नाही.
मग?
त्याचा अर्थ आहे तुमची संपत्तीची बाजू, तुमचा ॲसेट कॉलम तयार करणे आणि तो वाढवत नेणे. नोकरी पगार देते जो जगाला लागतो, पण त्या पगारातून वाचवलेले पैसे तुम्ही कुठे लावता यावर भविष्य ठरतं. स्वतःचा व्यवसाय म्हणजे अशा गोष्टी तयार करणं ज्या तुमच्या मालकीच्या आहेत आणि उत्पन्न देतात. मग ते शेअर्स असोत, बॉन्ड्स असोत, भाड्याची प्रॉपर्टी असो किंवा तुम्ही फावल्या वेळात सुरू केलेला एखादा छोटासा ऑनलाईन उद्योग असो. मुद्दा हा आहे की तुमची आर्थिक सुरक्षा फक्त तुमच्या नोकरीवर अवलंबून नसावी.
म्हणजे नोकरी चालू ठेवून सुद्धा आपण पगारातले काही पैसे बाजूला काढून ते ॲसेट तयार करण्यासाठी वापरू शकतो. हा श्रीमंत वडिलांचा विचार.
अगदी अगदी. नोकरी ही सुरुवात असू शकते, शेवट नाही. त्या पगाराचा वापर करून हळूहळू ॲसेट्स वाढवणं हा मार्ग आहे. आणि इथेच मग कर म्हणजे टॅक्सेस आणि कंपन्यांचं महत्त्व येतं.
हो, त्याचा उल्लेख आहे पुस्तकात. श्रीमंत लोक कायदेशीररित्या कमी टॅक्स भरतात असं काहीसं. हे कसं शक्य आहे?
याचं कारण आहे आपली कर प्रणाली आणि कंपन्यांची रचना. बघा, नोकरदार माणसाला पगार मिळण्याआधीच TDS कापला जातो, बरोबर?
हो.
उरलेल्या पैशातून तो खर्च करतो. पण व्यवसाय किंवा कंपनी मालक ते आधी उत्पन्न मिळवतात, त्यातून व्यवसायासाठी कायदेशीर खर्च वजा करतात आणि मग जो नफा उरतो त्यावर टॅक्स भरतात. व्यवसायाशी संबंधित अनेक खर्च, जसं ऑफिसचं भाडं, प्रवास, काही प्रमाणात इतर गोष्टी, ते कायदेशीर वजावट म्हणून दाखवता येतात. त्यामुळे करपात्र उत्पन्न कमी होतं. श्रीमंत लोक अनेकदा कॉर्पोरेशन स्थापन करून या कायदेशीर गोष्टींचा फायदा घेतात. हे ज्ञान असणं खूप महत्वाचं आहे. परत तेच, आर्थिक साक्षरता.
हे खरंच महत्वाचं आहे. खूप लोकांना हे माहीत नसतं. आता शेवटचा एक महत्वाचा मुद्दा घेऊया. शिकण्यासाठी काम करा, केवळ कमवण्यासाठी नाही. हा विचार तर आपल्या नेहमीच्या विचारांच्या एकदम विरुद्ध जातो. चांगला पगार हेच ध्येय असतं ना?
बरोबर. पण श्रीमंत वडील नेहमी लांबचा विचार करतात.
त्यांच्या मते करिअरच्या सुरुवातीला किंवा नोकरी बदलताना फक्त पगाराचा आकडा बघू नका.
मग काय बघावं?
त्या नोकरीतून तुम्हाला कोणती महत्वाची कौशल्य शिकायला मिळतील यावर लक्ष द्या.
कोणती कौशल्य महत्वाची मानली आहेत पुस्तकात?
विक्री म्हणजे सेल्स, मार्केटिंग, संवाद कौशल्य कम्युनिकेशन, व्यवस्थापन मॅनेजमेंट, गुंतवणूक इन्व्हेस्टिंग, लोकांना सांभाळण्याची कला पीपल स्किल्स. ही अशी कौशल्य आहेत जी तुम्हाला पुढे स्वतःचा व्यवसाय करायचा असेल किंवा चांगला गुंतवणूकदार बनायचा असेल तर खूप उपयोगी पडतात. समजा तुम्हाला विकायला भीती वाटते, तर अशी नोकरी शोधा जिथे तुम्हाला सेल्स शिकावं लागेल, कारण कोणतीही गोष्ट विकता येणं महत्वाचं आहे.
पण हे खरं आहे. पण आजच्या काळात जिथे लगेच चांगल्या पगाराची गरज असते, कुटुंबाची जबाबदारी असते, तिथे कमी पगारावर फक्त शिकण्यासाठी म्हणून जाणं हे कितपत प्रॅक्टिकल आहे?
प्रश्न अगदी योग्य आहे. प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते, गरजा असतात. पण इथे मुद्दा आहे दृष्टिकोन बदलण्याचा आणि प्राधान्य ठरवण्याचा.
म्हणजे?
कदाचित तुम्ही जास्त पगाराची नोकरी घ्याल, पण त्याचबरोबर ही कौशल्य इतर मार्गांनी शिकण्याचा प्रयत्न कराल. ऑनलाईन कोर्सेस, पुस्तकं, कुणाकडून तरी शिकणं. किंवा समजा दोन नोकऱ्या आहेत, पगारासारखाच, तर तिथे जा जिथे शिकायला जास्त मिळेल. हा एक स्ट्रॅटेजिक निर्णय आहे. थोड्या काळाच्या फायद्याऐवजी लांबच्या फायद्याचा विचार. श्रीमंत वडील म्हणतात ना, तुमची खरी संपत्ती तुमच्या डोक्यात आहे. तुमचं ज्ञान, तुमची कौशल्य हीच खरी संपत्ती आहे. ती कोणी चोरू शकत नाही. थोडक्यात सांगायचं तर श्रीमंत बाबा गरीब बाबा हे पुस्तक फक्त पैशांबद्दल नाहीये, ते तुमच्या माइंडसेटबद्दल आहे, विचारांच्या पद्धतीबद्दल. ते आपल्याला पैशाकडे एका वेगळ्या नजरेने बघायला शिकवतो. फक्त बचत नाही, गुंतवणूक करायला सांगतं. धोका टाळण्याऐवजी तो कसा मॅनेज करायचा हे शिकायला सांगतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आयुष्यभर शिकत राहायला सांगतं.
आर्थिक साक्षरता मिळवणं, आपल्या पैशाची जबाबदारी स्वतः घेणं आणि उत्पन्नाचे अनेक स्रोत तयार करणं हाच आर्थिक स्वातंत्र्याचा मार्ग आहे, असा पुस्तकाचा सार आहे. हे सोपं नक्कीच नाहीये. शिस्त लागते, सातत्य लागतं, पण अशक्य नाही.
खरंच, आजच्या चर्चेतून या पुस्तकातल्या विचारांची ताकद जाणवतीये. हे फक्त पैसे कसे कमवा असं सांगणारं पुस्तक नाही, तर आर्थिक विचारसरणी कशी बदलावी यावरचं एक महत्वाचं भाष्य आहे.
अगदी. ते जे पारंपरिक चक्र आहे, कमवा आणि खर्च करा, त्यातून बाहेर पडून पैशाला आपल्यासाठी काम करायला कसं लावायचं यावर भर आहे. पुस्तकातलं ते वाक्य आठवतंय, "The poor and the middle class work for money. The rich have money work for them." गरीब आणि मध्यमवर्गीय पैशासाठी काम करतात, श्रीमंतांचा पैसा त्यांच्यासाठी काम करतो.
किती खरंय.
हा एकच विचार आपल्या आर्थिक सवयी बदलायला पुरेसा आहे खरं तर.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार किंवा एक छोटासा गृहपाठ म्हणूया. या चर्चेतला कोणता विचार तुम्हाला सगळ्यात जास्त विचार करायला लावतोय?
आणि तो बदलण्यासाठी तुम्ही पहिलं पाऊल काय उचलू शकता? एक साधं उदाहरण, आज रात्री घरी गेल्यावर गेल्या महिन्याचे तुमचे खर्च बघा आणि त्यांना संपत्ती खरेदी आणि जबाबदारी खरेदी यात वाटून बघा. काय दिसते तुम्हाला? कदाचित या एका लहानशा कृतीतूनही काहीतरी नवीन सुरुवात होऊ शकेल, नाही का?